Green yuva company मार्फत आपण निफाड येथील भोकडदरा या गावी आहे. सर, आपलं नाव सांगा.
भीमा खंडेराव सानप.
तर आपण तुम्हाला हा वांग्याचा प्लॉट आहे, या वांग्याच्या प्लॉटला आपण एक महिन्यापूर्वी साधारण आपण प्रोडक्ट दिले होते, बरोबर ना? मला सांगा, एक महिन्यापूर्वी ह्या वांग्याच्या प्लॉटची परिस्थिती काय होती?
एक महिन्यापूर्वी प्लॉटची परिस्थिती अशी होती का प्लॉट 25 दिवसात झाला होता, पण तो प्लॉट 8 दिवसात म्हणजे लागवड आताच केली असं वाटायचं.
15 दिवसाचा किंवा 3 वाराचा, 21 दिवसाचा प्लॉट असला, बरोबर ना, असताना सुद्धा तुम्हाला असं वाटत होतं का 8 दिवसात झालाय, म्हणजे वयाच्या हिशोबाने ते डेव्हलपमेंट नव्हती, बरोबर ना?
नाही, 3 वाराचा प्लॉट होता. हा. हा. 8 दिवस लागवड होईल नाही, काहीच नाही.
प्लॉट त्या हिशोबाचा नव्हता, म्हणजेच तुम्हाला प्लॉट जवळजवळ बऱ्याच लोकांनी काय सांगितलं शेतकऱ्यांनी का प्लॉट हा काढून टाकावा लागेल,
नाही काढून म्हणजे त्याला काही वाटतच नव्हतं, आम्हालाच वाटायला लागलं,
बरोबर ना? म्हणजे बऱ्याचशाच लोकांनी बोलणं केलं होतं हा प्लॉट काढावा लागेल, बरोबर ना? तुम्हाला पण स्वतःला गॅरंटी नव्हती, बरोबर ना?
लावून उपयोग नाही झाला असं नाही, गॅरंटी नव्हती.
आणि ज्या दिवशी आपली प्रोडक्टची माहिती जेव्हा मिळाली तुम्हाला, त्या दिवशी मी तुम्हाला आलो प्रोडक्ट दिले.
हा,
प्रोडक्ट दिल्यानंतर पहिलं आपलं प्रोडक्ट काय होतं सर? आपलं
पहिलं हे आपलं वरदान ते हा 3 प्रोडक्ट.
वरदान तुम्हाला दिलं, बरोबर ना? वरदान तुम्हाला दिलं, वरदान आपण पहिलं आपण वरदान दिलं, वरदान आपण ड्रिचिंग केलं, बरोबर ना?
हा हा, ड्रिचिंग केलं.
2 नंबर आपण सोईंग आणि आवरा दिलं, ते तुम्ही ड्रिप पण दिलं.
हा,
तिसरं तुम्हाला ग्रोईंग आणि आवरा दिलं, स्प्रे घेतलं, बरोबर ना? त्याच्यानंतर आपलं प्रोडक्ट फ्लावरिंग, बरोबर ना?
हा.
आता मला सांगा, हे तुम्हाला 4 ते 5 प्रोडक्ट दिले, त्या 4 ते 5 प्रोडक्ट देताना तुम्हाला मी सांगितलं होतं का तुमचा प्लॉट हा 15 दिवसामध्ये रिकवर होईल,
15 दिवस सुद्धा नाही लागले, 8 दिवसामध्ये त्याचा लोक.
बरोबर ना? आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेलेला प्लॉट ज्याची तुम्हाला 100% गॅरंटी होती का होणारच नाही,
हा, गेलेला काय पानं पिवळे पडेल ना, असे पानं पिवळे पडेल असे दिसायचे ते फुलं नाही, गॅरंटी नव्हती.
प्लॉट होईल अशी तुम्हाला गॅरंटी नव्हती, पण गेलेला प्लॉट आपण रिकवर केला आणि आज तो प्लॉट साक्षात चालू झालेला आहे, बरोबर ना?
नाही, चालू झाला म्हणजे त्याची क्वालिटी पण
तुम्ही बघू शकता त्याची परिस्थिती,
नाही, फळाची क्वालिटी तशीच आहे त्याची.
त्याची
फुलकळी तर मोकार फुलकळीची संख्या तर जास्तची काही माप नाही त्याची.
फुलांची संख्या बघू शकता, झाडाची साईज बघू शकता, ग्रोथ बघू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं झाडाचं पेर बघू शकता, स्टंप जो म्हणतो आज आपण,
सगळं एकदम म्हणजे काही वांग्याची क्वालिटी तशी मार्केटमध्ये आजही पण आहे ना,
आणि एक नंबर आज एक नंबर विकतोय, बरोबर ना?
एक नंबर म्हणजे डायरेक्ट मार्केटमध्ये इकडं बाजारमध्ये भावच नाही. नाशिक मार्केटला ती 350-300 रुपये विकू राहिले.
बरोबर. सर मला एक सांगा, आता हे जे प्रोडक्ट आपण दिलेले सोविंग, वरदान, सोविंग, आवरा, ग्रोईंग आणि फ्लावरिंग, बरोबर ना?
हा हा.
आता या पाचही प्रोडक्टमध्ये तुम्हाला काय जाणवलं?
नाही, प्रत्येक सगळ्यात वरदान सगळे सगळे म्हणजे औषध ब्रँडेड आहेत, त्याचा काही विषय नाही.
वरदान नाही, नाही, वरदान म्हणजे आपलं काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं आपलं बेड भुसभुशीत झाले, जमिनीचं लॉक ओपन झालं, बरोबर ना?
भुसभुशीत म्हणजे आजही पण ती बेड एकदम भुसभुशीत आहे.
सोविंग आणि आवरामध्ये फुलांची संख्या वाढली,
हा, फळाची संख्या वाढली सगळं झाडामध्ये.
ग्रोईंग मध्ये तुम्हाला गर्भधारणा झाली, सगळ्यात महत्त्वाचं, आणि फुटवा, कलर आणि शायनिंग, आणि फ्लावरिंग मध्ये फुलाची सारखी सेटिंग झाली, फुलाचं रूपांतर कळीत झालं, बरोबर ना? हे सगळं जर आपण बघितलं तर आपण आपल्या शेतकऱ्यांच्या आजूबाजूला शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता Green yuva कंपनीबद्दल?
नाही नाही, हे कधी वाटलंच नव्हतं हे असं म्हणजे आजोबा आज नवीनच काहीतरी
म्हणजे आजूबाजूचे येणारे शेतकरी तुम्हाला सांगा विचारताय काय चमत्कार झाला, नाही नाही नाही, काय चमत्कार झाला हे विचारताय तुम्हाला,
नाही वापरलं पाहिजे, प्रत्येकानं वापरलं पाहिजे. चमत्कार म्हणजे सगळा चमत्कार म्हणजे कधी पहिल्यांदाच असं वाटत नव्हतं ही वांगी अशी होती.
बरोबर ना?
तुम्ही 100% समाधानी आहे.
समाधानी म्हणजे 100%.
आजूबाजूच्या आपल्या शेतकऱ्यांना तुम्ही हा संदेश देऊ शकता, वापरायला पाहिजे.
हा, मग सगळ्यांनी वापरायला पाहिजे, कारण पिकाची क्वालिटी तशी आहे. आपण मस्त वाटत होतं भाव नाही भाव नाही, पण तरी पण मग आहे ना भाव नाही, पण त्या पिकाची क्वालिटी असल्यामुळे ना वांग्याची अशी क्वालिटी का मार्केटमध्ये एक नंबर विकत हा.
एक नंबर विकतो, बरोबर ना. गेलेला प्लॉट आपण रिकव्हर केलेला आहे आणि तुम्ही 100% समाधानी आहे, बरोबर.
त्याच्यात प्रत्येक जण विचारित या प्लॉट असा झाला आणि एवढ्या फास्ट चालू कसं काय झाला, कारण या हीटमध्ये ना हे झाडं अशी व्हायलाच नाही पाहिजे. म्हणजे काय केलं नेमकं असं.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या आजूबाजूचे जे वातावरणानुसार जे पब्लिकने हा प्लॉट बघितलेला आहे त्यांना हा चमत्कार दिसायला लागला, बरोबर ना.
हा, चमत्कार म्हणजे ते विचारित का एवढा फास्ट चालूच व्हायला कसा झाला नाही.
आणि खर्चाचा जर विचार केला तर गेलेला जो खर्च आहे तुमचा आतापर्यंत केलेला खर्च जो आहे तो साधारण किती असेल,
खर्च एकदम नाही, खर्च एकदम कमी. हा, आता पहिला जो तुमचे जे औषधं घेतले ना त्याच्या आधीचा जो खर्च होता ना तेवढाच खर्च आता तुमच्या औषधाला आलाय, पण तोपर्यंत ते झाड तर डायरेक्ट असे या मापात झाड होते लावले.
बरोबर. म्हणजे 5,000 रुपये खर्च करून प्लॉट काढून टाकण्याच्या हिशोबात होता आणि नंतर आपण साधारण 5,000 रुपये आतापर्यंत खर्च केला आणि आज प्लॉट चालू झालेला आहे.
हा, चालू झालं.
म्हणजे गेलेला प्लॉट तुमचा 100% रिकव्हर झाला आहे, हे तुम्हाला मान्य आहे.
हा, मान्य.
सगळं मला एक सर सांगा, आता हा जो प्लॉट बघितल्यानंतर आपले जे मित्र आहे किंवा मित्र परिवार यांना तुम्ही काय संदेश देऊ शकता?
नाही, सगळ्यांनी औषधं जे आहे ना ब्रँडेड औषधं वापरले पाहिजे.
तुम्ही 100% समाधानी आहे?
शेतकरी समाधानी मी. शेतकऱ्याचं कसं राहतं, एक याचा विश्वास नाही राहत, पण मग कुठंतरी विश्वास आता मलाही वाटायचं आपण रोडच्या कडाला येत आहे थांबत आहे कोणी पण बुवा औषधायचं हे बिझनेस काहीतरी चालू आहे, पण पाहिलं विश्वास ठेवून, पण विश्वास ठेवून फायदा झाला, चांगल्यापैकी फायदा झाला.
तुम्ही समाधानी आहे?
हा.